डोंबिवली स्फोटामध्ये 13 जणांचा मृत्यू झालेला आहे, 55 जखमी आहेत. डोंबिवलीतील अमुदान कंपनीच्या स्फोट प्रकरणी दुसऱ्या आरोपीलाही आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. कंपनीच्या मालक मालती मेहता यांना नाशिकमधून ताब्यात घेतल्यानंतर दुसरा आरोपी आणि मालती मेहता यांचा मुलगा मलय मेहता याला ठाणे गुन्हे शाखेनं ठाण्यातूनच ताब्यात घेतलेला आहे. तर आपण बघतोय ठाण्यातून मलय मेहता याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे, तर त्याच्या आईला नाशिकमधून पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. डोंबिवलीच्या या स्फोटामध्ये 13 जणांचा मृत्यू झालेला होता आणि यानंतर अमुदान कंपनीच्या मालक मालती मेहता आणि मलय मेहता या दोघांवर पोलिसांनी कारवाई करत त्यांना ताब्यात घेतलेला आहे.
परवानगी असेल तर सर.
यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतो, ही दोन दृश्य, मालती मेहता आणि मलय मेहता या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. ज्या अमुदान कंपनीमध्ये हा स्फोट झाला होता त्यामध्ये 13 जणांचा मृत्यू झाला होता.
परवानगी असेल तर सर.
सुरक्षेच्या नियमांची अशी तशी या ठिकाणी पाहायला मिळाली होती आणि यानंतर आपण बघतोय की डोंबिवली MIDC स्फोट प्रकरणी पोलिसांनी कारवाई केलेली आहे आणि 13 जणांच्या मृत्यूनंतर या मालकांना आता नाशिकमधून पोलिसांनी बेड्या ठोकल्या, तर मुलगा मलय मेहता यांना ठाण्यातूनच पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
परवानगी असेल तर सर. परवानगी असेल तर.
डोंबिवली MIDC येथे बॉयलरचा स्फोट होऊन अनेक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. अनेक निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. या संपूर्ण प्रकरणात काल रात्री गुन्हा दाखल होऊन या संदर्भात गुन्ह्याचा तपास हा जो आहे हा क्राईम ब्रांच ने घेतलेला आहे स्वतःकडे तपासासाठी आणि मलया प्रदीप मेहता हा नावाचा जो आरोपी जो आहे मुख्य आरोपी याला क्राईम ब्रांचने अटक केलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास पुढे चाललेला आहे.